मागच्या व्हिडिओमध्ये आपण Buldhana Loksabha मतदारसंघामध्ये आर पी आय आणि वंचित वंचित बहुजन आघाडी या पक्षांची पक्षांकडे असलेला जो बौद्ध मतदार आहे तो कशा प्रकारे विभागला जाऊ शकतो तो विषय हाताळला होता. आता तसाच प्रकारचा विषय आज आपण घेत आहोत आजच्या व्हिडिओमध्ये, तो म्हणजे बहुजन समाज पार्टी या पक्षाचं भूमिका या दोन हजार चोवीसच्या Loksabha निवडणुकीमध्ये काय राहिली ते. नमस्कार, मी रेणुकादास मुळे एम एच अठ्ठावीस न्यूज लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. Buldhana Loksabha मतदारसंघाच्या या निवडणूक विशेष कार्यक्रम व्हिडिओच्या मालिकेमध्ये आज आपण बहुजन समाज पार्टीची भूमिका, त्यांचं परफॉर्मन्स या निवडणुकीमध्ये आणि मागच्या दोन निवडणुकीमध्ये कसा होता त्याचा एक आढावा घेणार आहोत. सर्वप्रथम सांगायचं म्हणजे या दोन हजार चोवीसच्या Loksabha निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टी हा एकमेव राष्ट्रीय पक्ष निवडणूक मैदानामध्ये Buldhana Loksabha मतदारसंघाच्या उतरलेला होता. याला कारण असं आहे की परंपरेने या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवणारे जे इतर पक्ष आहेत त्यापैकी मुख्यत्वे करून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ही गेल्या तीन निवडणुकांपासून त्यांची राष्ट्रवादी काँग्रेससोबत युती असल्यामुळे निवडणूक लढवत नाहीये. भारतीय जनता पार्टी हा एक राष्ट्रीय पक्ष जो आहे तो सुद्धा शिवसेनेशी युती केलेला असल्यामुळे ही बुलढाण्याची जागा शिवसेनेला सुटते. त्यामुळे भाजपा आणि काँग्रेस हे गेल्या अनेक वर्षांपासून निवडणूक मैदानाच्या बाहेर आहेत. उरला कोण? बहुजन समाज पार्टी. आपल्या भारतामध्ये शेकडो राजकीय पक्ष आहेत, त्यापैकी केवळ सहा राजकीय पक्षांना राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळालेली आहे. तुमच्या माहितीसह ही गोष्ट आवर्जून सांगतो. त्यामध्ये सर्वात जुना पक्ष म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, स्थापना अठराशे पंच्याऐंशी. त्यानंतर भारतीय कम्युनिस्ट पार्टी मार्क्सिस्ट मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष ज्याला म्हणतो आपण, एकोणावीसशे चौसष्टमध्ये स्थापना झालेली आहे. तिसरा क्रमांकावर आहे भारतीय जनता पार्टी, एकोणावीसशे ऐंशीमध्ये हा पक्ष स्थापन झाला. त्यानंतर बहुजन समाज पार्टी स्थापना, BSP ची स्थापना ही एकोणावीसशे चौऱ्याऐंशीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी चौदा एप्रिलला झालेली आहे. त्यानंतर दोन हजार बारामध्ये स्थापन झालेला आम आदमी पार्टी आप हा सुद्धा राष्ट्रीय पक्ष म्हणून आज अस्तित्वात आहे. आणि त्यानंतर National People's Party P A Sangma यांनी काढलेली, तो सुद्धा एक राष्ट्रीय पक्ष आहे. अशा सहा पक्षांना राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता आहे. त्यापैकी बहुजन समाज पक्ष पार्टी Buldhana च्या या निवडणुकीमध्ये उतरलेली होती आणि त्यामुळेच बहुजन समाज पक्षाचे जे उमेदवार होते गौतम मघाडे यांना ई व्ही एमवर मतदान यंत्रावर पहिल्या क्रमांकाचं स्थान मिळालेलं होतं. बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडला होता की इतका छोटासा पक्ष, उमेदवार अनोळखी आणि त्याचा पहिल्या क्रमांकावर त्याला स्थान कसं मिळालं? ते असं मिळालं की तो राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे क्रमवारी जी आहे निवडणूक आयोगाची, पहि प्र प्राधान्य त्यांच्या राष्ट्रीय पक्षाला, प्रादेशिक पक्ष आणि त्यानंतर अपक्ष अशा प्रकारे असतं. म्हणून BSPचा उमेदवार हा मतदान यंत्रावर पहिल्या क्रमांकावर होता. मात्र याचा अर्थ असा नाही की तो निवडणुकीमध्ये मिळणाऱ्या मतात सुद्धा पहिल्या क्रमांकावर राहील. ती बाब जवळपास दुरापास्त आहे. या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पक्षाचं अस्तित्व, त्याच्या उमेदवाराची ॲक्टिव्हिटीज ही एक प्रकारे अदखलपात्र म्हणून गणल्या गेली आहे. त्याची सुरुवात मागच्या दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीपासूनच झाली. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये बसपाच्या उमेदवाराला सहा हजार पाचशे पासष्ट मतं मिळाली. किती? सहा हजार पाचशे पासष्ट. गमतीची बाब बाब म्हणजे त्यापेक्षा नोटाला जास्त मतं त्या निवडणुकीमध्ये मिळाली होती. सात हजार तीनशे काही अठ्याहत्तर अशा प्रकारची मतं ही नोटाला मिळाली होती BSPच्या उमेदवारापेक्षा जास्त. अब्दुल हफीज अब्दुल अझीज हे BSPचे उमेदवार दोन हजार एकोणावीसच्या LOKSABHA निवडणुकीमध्ये होते. त्याच्या थोडं मागे गेलं पाच वर्ष अगोदर दोन हजार चौदाच्या LOKSABHA निवडणुकीमध्ये, तर तेव्हा सुद्धा अब्दुल हफीज अब्दुल अझीज यांनीच लोकसभेची ही निवडणूक बसपाकडून लढवली होती. मात्र तेव्हा त्यांना तेहतीस हजार सातशे अडोतीस मतं पडलेली होती. तेहतीस हजार सातशे अडोतीस मतं ही दोन हजार चौदाच्या LOKSABHA निवडणुकीत पडली. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सहा हजार सहाशे पासष्ट एवढी ती घसरली. त्याचं कारण शोधलं असता असं एक निष्पन्न झालं की दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी ही फारशी ताकदवान नव्हती किंवा ती स्थापनच झालेली नव्हती. वंचित बहुजन आघाडी हा डॉक्टर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालचा पक्ष तेव्हा भारिप बहुजन महासंघ म्हणून काम करत होता. मात्र त्याचा पाया आजच्या इतका विस्तारलेला नसल्यामुळे त्यांनी एवढी मतं घेतली नाही. जेव्हा वंचित हा मार्केटमध्ये आला तेव्हा मात्र त्यांनी BSPची मतं ही बऱ्याचपैकी खेचलेली आहे. महाराष्ट्रामध्ये बसपाचं अस्तित्व हे पूर्व विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूरपर्यंत बऱ्या प्रमाणात आहे. पश्चिम विदर्भामध्ये मात्र अमरावती मतदारसंघ जर सोडला तर बसपा हा फारसा काही परिणामकारक इथे नाही ठरत. या सर्व बाबींचा विचार करता या दोन हजार चोवीसच्या LOKSABHA निवडणुकीमध्ये बहुजन समाज पक्षाची व मतांची टक्केवारी किती राहील त्याचं उत्तर आपल्याला येणाऱ्या चार जूनला कळेलच.
मात्र तोपर्यंत आपण अनेक अनेक विषय या निवडणुकीच्या संदर्भातले बघूयात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्यावर तुम्ही आवर्जून आपल्या प्रतिक्रिया द्या, आपल्या अपेक्षा सूचनासुद्धा कमेंट बॉक्समधून मांडा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आमचं चॅनल जर आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सुद्धा आवर्जून करा. धन्यवाद.